आजची आपली रेसिपी खूप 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 जास्त वेगळी आहे, कारण इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आज ती तुम्ही पहिल्यांदाच बघणार आहात आणि कदाचित तिचं नावही अनेकांसाठी नवीन असेल. दिवाळी म्हटली ना की करंजी, चकली, चिवडा, लाडू, शंकरपाळे असे आपले नेहमीचे पदार्थ होतातच. पण तुम्हाला असा कधी प्रश्न पडलाय का हो की हजारो वर्षांपूर्वी कोणती बरं पक्वान्न असतील? त्याचं एक उत्तर म्हणजे आजची आपली रेसिपी आहे अपूप. प्राचीन काळी तांदूळाची तीन प्रकारची पक्वान्न लोक करत, यागू, पूप आणि भत्त. या पूपाचेही अनेक प्रकार आहेत. तांदळाच्या पिठात दही मिसळून त्या पुऱ्या तुपात तळून पिठी साखरेत घोळवायच्या. ऋग्वेद, पाकदर्पण अशा अनेक ग्रंथांमध्ये अपूपाचा उल्लेख आहे. आपल्याकडे दिवाळीला केला जातो ना अनारसा, तो देखील या अपूपाचाच एक प्रकार. यावर्षी तुम्ही हे दधी अपूप करून बघा आणि कसं वाटतंय आम्हाला नक्की कळवा. बरं, तुम्हाला या अपूपाविषयी अजून माहिती जाणून घ्यायला आवडेल का, किंवा अशा प्राचीन पक्वान्नांविषयी जाणून घ्यायला आवडेल का, ते देखील आम्हाला सांगा.
थंडीमध्ये शरीरात कोरडेपणा येतो, म्हणून दिवाळीमध्ये तुपात, तेलात असे तळलेले पदार्थ बनवायची आपल्याकडे परंपरा आहे. या काळामध्ये पचायला जड पदार्थ असेही तुम्ही भरपूर खाऊ शकता, पौष्टिक पदार्थ भरपूर खाऊ शकता, कारण आपले पाचक अग्नी खूप चांगला असतो. आज जो आपण पदार्थ पाहिला अपूप, हा अशाच प्रकारचा आहे. पौष्टिक आहे, बळ देणारा आहे, हृदयाची ताकद वाढवणारा आहे, वजन वाढवायला मदत करतो, रुची प्रदान करतो, त्यानंतर वाताला आणि पित्ताला कमी करतो. अशा सगळ्या गुणांचा हा अपूप असा एक खूप जुना ऋग्वेदिक काळापासूनचा हा पदार्थ आहे. तुम्ही वेगवेगळ्या धान्यांपासून पण हा अपूप ही म्हणजे पुरीसारखा किंवा मालपुवासारखा पदार्थ बनवू शकता. म्हणजे मैदा असेल किंवा गहू असतील यासारख्या पदार्थांपासून किंवा या धान्यांपासून, उडीद डाळीपासून पण तुम्ही हा अपूप बनवू शकता. ज्या त्या धान्यांप्रमाणे ह्याचे गुण मिळतात आणि तुमच्या शरीराला फायदा होतो. त्यामुळे या दिवाळीमध्ये फराळी आयटम बरोबर हा अपूप हाही पदार्थ नक्की इन्क्लूड करा. शुभ दीपावली.